पेण तालुक्यात एकवीस वर्षांपूर्वी बौद्धिक अक्षम मतिमंद मुलांचा शारीरिक आणि मानसिक दृष्टीनं विकास होण्यासाठी सुरुवात केलेल्या सुहित जीवन ट्रस्टमधल्या दीडशे लहान मोठ्या मतिमंद विद्यार्थ्यांच्या बौद्धिक क्षमतेत वाढ होण्यासाठी त्यांना विविध कलात्मक वस्तू विषयांची माहिती देऊन तसंच प्रत्यक्ष वस्तू बनवण्याचं प्रशिक्षण देऊन बौद्धिक क्षमतेत वाढ करण्याचा प्रयत्न संस्थेकडनं करण्यात येत असल्याचं संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुरेखा पाटील यांनी सांगितले. विविध प्रशिक्षणाबरोबरच मतिमंद मुलांना सणाचा आनंद लुटता यावा म्हणून संस्थेमध्ये फेस्टिवल साजरे करण्यात येत असतात. दिवाळीनिमित्त विद्यार्थ्यांनी सुंदर अशा पणत्या, आकाशकंदील, सुवासिक मेणबत्त्या तसंच जूट बॅग, काथ्याच्या पाय पुसण्या, हँडमेड फुलं, बुके, कागदी बॅग्स अशा वेगवेगळ्या वस्तू ह्या मुलांकडनं बनवल्या जातात आणि ह्याचं त्यांना मानधनसुद्धा दिलं जातं, असंही डॉक्टर सुरेखा पाटील यांनी सांगितलंय. तसंच त्यांनी माहिती देताना सुहित जीवन ट्रस्टच्या विद्यार्थ्यांनी बनवलेल्या वस्तू आणि दिवाळीनिमित्त लागणाऱ्या पणत्या, आकाशकंदील हे साहित्य विक्रीसाठी ठेवण्यात येत आहेत आणि त्या विकत घेऊन सामाजिक बांधिलकी जपत खारीचा वाटा उचलून सहकार्य करण्याचं सुद्धा आवाहन केलंय.
नमस्कार, मी डॉक्टर सुरेखा पाटील, संस्थापिका आणि अध्यक्षा सुहित जीवन ट्रस्ट, बौद्धिक अक्षम मतिमंद मुलांची संस्था, जी तालुका पेण आणि जिल्हा रायगडमध्ये आहे. या संस्थेमध्ये ही संस्था गेली एकवीस वर्षापासून यशस्वीपणे आपल्या पेणमध्ये कार्यरत आहे आणि या संस्थेमध्ये बौद्धिक अक्षम जे विद्यार्थी आहेत ते अठ्ठावन्न गावांमधून येतात आणि केवळ ती एकाच तालुक्यातली नसून चार तालुक्यांमधून येतात, जसं पेण आहे, खालापूर, उरण आणि अलिबाग अशा चार तालुक्यांमधून हे विद्यार्थी अठ्ठावन्न गावांमधून संस्थेमध्ये येतात. संस्थेमध्ये एकूण चार विभाग आहे. अर्ली इंटरव्हेन्शन सेंटर, जिथे शून्य ते तीन वयोगटातले विद्यार्थी आहेत. सु-, सुमंगल शाळा, ज्याच्यामध्ये या संस्थेमध्ये तीन ते अठरा वयोगटापर्यंतचे विद्यार्थी आहेत. एकलव्य व्यावसायिक प्रशिक्षण केंद्र, ज्याच्यामध्ये अठरा ते सेहेचाळीस वयोगटातील प्रौढ मतिमंद व्यक्ती आहेत आणि विशेष विद्या, विशेष teacher training centre, light house special teacher training centre असे एकूण चार विभाग आहेत. या वर्षीची या दरवर्षीप्रमाणे वेगवेगळे कार्यक्रम संस्थेमध्ये होत असतात. विविध सांस्कृतिक कार्यक्रम, त्यानंतर राष्ट्रीय सण आहेत आणि विविध कार्यक्रमांमध्ये हे विद्यार्थी सहभागी होत असतात. स्पेशल ऑलिम्पिक्स भारतमध्ये हे विद्यार्थी भाग घेत असतात. नॅशनल लेवलपर्यंत खेळून आलेले हे विद्यार्थी आहेत. जसं पॉवर लिफ्टिंग आहे, त्यानंतर बास्केटबॉल आहे, हँडबॉल आहे, अशा विविध खेळांमधून प्रावीण्य मिळवलेले हे विद्यार्थी आणि त्यांचे शिक्षक देखील नॅशनल कोच आहेत. अशा या ह्याच्यामध्ये आपण ज्यावेळेला दिवाळी सण साजरा करत असतो त्या ह्याच्यामध्ये मुलांनी विविध पणत्या, इतर शोभिवंत वस्तू अशा विविध प्रकारच्या प्रॉडक्ट्स तयार केलेले आहेत. आणि हा जो सण आहे त्यांचा, दिवाळीचा जो सण आहे तो एक पणती आपण विकत घेतल्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये जो आनंद, त्यांचा आणि त्यांच्या कुटुंबियांच्या जीवनामध्ये या सणाचा जो आनंद निर्माण होणार आहे तो खरोखर अतिशय अतिशय म्हणजे उत्तम आहे आणि त्यामध्ये सामाजिक बांधिलकी म्हणून आपला देखील खारीचा वाटा असणार आहे. त्यामुळे आम आमची अशी इच्छा आहे की या विद्यार्थ्यांनी दिवाळी सणानिमित्त ज्या विविध रंगीबेरंगी आकर्षक अशा पणत्या तयार केलेल्या आहेत, कंदील आहेत, त्यानंतर जूट बॅग्स आहेत, त्यानंतर आणखी इतर शोभिवंत ज्या वस्तू आहेत, फुलं आहेत, पायपुसण्या आहेत, काथ्यापासून तयार केलेल्या ज्यूटच्या बॅग्स आहेत, अशा अनेक वस्तू आहेत ज्या आपल्याला खरोखर मनापासून आवडतील. आणि आपण नेहमीच असं म्हणतो की हे विद्यार्थी कुठेतरी कमी आहेत, परंतु इकडे आल्यानंतर यांच्या या वस्तू विकत घेतल्यानंतर आणि पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं की खरोखर ते कमी आहेत की आपण कुठेतरी कमी आहोत. कारण या वस्तू ज्या त्यांनी तयार केलेल्या आहेत त्या प्रत्येकालाच तयार करणं इतकं सोयीस्कर नसतं किंवा ते येत नाहीत, परंतु या विद्यार्थ्यांनी मात्र अतिशय मनापासून आपले कष्ट त्यामध्ये दिलेले आहेत. अक्षमतेपासून सक्षमतेकडे नेण्याचा संस्थेचा एक मानस आहे या विद्यार्थ्यांना. त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणून त्यांनी तयार केलेल्या वस्तू ज्या आहेत त्या मार्केटमध्ये विकून त्यांना त्यांच्या पाव पायावरती आर्थिक दृष्टीने स्वावलंबी करण्याचा संस्थेचा एक मानस आहे. आणि या मा ज्या वस्तू ही विद्यार्थी तयार करतात त्यातून त्यांना मानधन देखील दिलं जातं. त्यामुळे या विद्यार्थ्यांना आपण खरोखर त्यांना आपल्या पायावर उभं करून त्यांना एक प्रकारचा आत्मविश्वास देण्यासाठी तुमच्या सारख्या जी म्हणजे सामाजिक बांधिलकी जपणारी संवेदनशील व्यक्ती आहे त्यांची खरोखर गरज आहे, ज्यांना यांच्याबद्दल आत्मीयता आहे, जिव्हाळा आहे. आमची आपल्याला नम्र विनंती आहे की आपण या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या ज्या पणत्या आहेत आणि इतर शोभिवंत वस्तू या दिवाळी सणानिमित्त नक्कीच नक्कीच विकत घ्याव्यात आणि संस्थेला सुद्धा आपण भेट द्यावी, जेणेकरून या विद्यार्थ्यांना देखील त्यांनाही उत्साह वाढेल, त्यांनाही आत्मविश्वास त्यांचा जो आहे तो उंचावेल. सुहित जीवन ट्रस्ट संस्थेचा जो पत्ता आहे तो आहे दामोदर नगर, चिंचपाडा, आगरी समाज हॉलच्या जवळ, तालुका पेण आणि पिनकोड नंबर आहे चारशे दोन एकशे सात. आपल्याला या जे वेगवेगळे प्रॉडक्ट्स तयार केलेले आहेत ज्याचे फोटोज, व्हिडिओज आम्ही आपल्याला शेअर करू, त्यासाठी अग जर आपल्याला त्या विकत घ्यायच्या असतील तर त्याच्यासाठीचा संपर्क क्रमांक आहे श्री वरुण पाटील सरांचा. श्री वरुण पाटील यांचा मोबाईल नंबर आहे nine double zero four two double zero nine seven zero. परत एकदा मी रिपीट करते, nine double zero four two double zero nine seven zero. नक्कीच आपण या विद्यार्थ्यांना आणि संस्थेला व्हिजिट करा आणि या विद्यार्थ्यांनी अतिशय आवडीने जे तयार केलेले आहेत तर आपला देखील खारीचा वाटा त्यांच्या योगदानामध्ये म्हणजे त्यांची दिवाळी सण आनंदाने साजरी होण्यासाठीचा एक मोलाचा वाटा ठरेल. धन्यवाद.